नमस्कार. मराठी रंगभूमीवर गेली कित्येक वर्षे प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते काळाच्या पडद्याआड गेले आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते तसेच छायाचित्रकार pradeep bandekar यांनी वयाच्या 70व्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांच्या मृत्यूची बातमी त्यांच्या मुलांनी दिली आहे. pradeep bandekar यांच्या निधनामुळे बॉलिवूडसह मराठी सृष्टीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. अनेकांनी त्यांना सोशल मीडियामार्फत श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांच्या निधनाने मराठी सृष्टीची मोठी हानी झाली असून एक मराठी तारा हा कायमचा मालवला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे ज्येष्ठ अभिनेते pradeep bandekar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.